नमस्कार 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 विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठामध्ये read the page number twenty one standard three याचं वाचन करणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण English word आणि त्याचे मराठी अर्थ समजून घेणार आहोत. तसेच पर्सनल प्रोनाऊन्स त्याचा यूज कुठे होतो, पर्सनल प्रोनाऊन्स कोणते आहेत याची माहिती समजून घे घेणार आहोत. Am is are याचा वापर कसा आणि कुठे करावा ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत. वाचनाची सगळ्यात सोपी पद्धत कोणती, word simple reading method, हे विविध उदाहरणे यांच्या सहाय्याने आपण समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पालक आणि शिक्षक मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. To listen carefully and learn to play the game of strings of actions. To listen carefully and learn the game of strings of actions. Teacher says, Neha, come forward, mime an action and say what you are doing. Neha says, I am closing the door. Mimes. Teacher says, Neha, come forward, mime an action and say what you are doing. Neha says, I am closing the door. Mimes. Teacher says, good, keep doing it. Ashutosh, now come here. Now mime another action. Say what Neha's doing and also what you are doing. Teacher said, good, keep doing it. Ashutosh, now come here. Now mime another action. Say what Neha's doing and also what you are doing.
Ashutosh, Neha is closing the door and I am washing my hands. Ashutosh says, Neha is closing the door and I am washing my hands. Swapna says, Neha is closing the door, Ashutosh is washing his hands and I am crying. Mimes. Swapna says, Neha is closing the door, Ashutosh is washing his hands and I am crying. Mimes. Ketan says, Neha is closing the door, Ashutosh is washing his hands, Swapna is crying and I am singing. Mimes. Ketan says, Neha is closing the door, Ashutosh is washing his hands, Swapna is crying and I am singing. Mimes. English शब्द व त्याचे मराठी अर्थ पाहूया. लिसन ऐका, केअरफुली काळजीपूर्वक, लर्न शिका, खेळा, गेम खेळ, टीचर शिक्षक, कम ये, फॉरवर्ड पुढे, माइम हावभावी नाटक, ॲक्शन कृती, से म्हणा, वॉट काय, यू तू तुम्ही, आर आहोत, डुईंग करत आहे, क्लोज बंद करा, डोर दार, गुड चांगले, कीप ठेवा, कम ये, वॉश धुवा, माय माझे, हँड्स हात, क्राय रडणे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पर्सनल प्रोनाऊन्स, मराठीत व्यक्तिवाचक सर्वनाम याची माहिती घेतो आहोत. बघा, पर्सनल प्रोनाऊन्सचा उपयोग कुठे होतो? तर जगातील कोणत्याही इंग्रजी वाक्याची सुरुवात पर्सनल प्रोनाऊन्सने सुरुवात होत असते. मग कोणते आहेत पर्सनल प्रोनाऊन्स? I याला फर्स्ट पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन्स सांगतात, एकवचनी प्रथम पुरुषी कर्ता. नंतर द्वितीय पुरुषी एकवचनी कर्ता आहे यू, त्याचा अनेक वचन होतो यू, यू म्हणजे तू तुम्ही. आयचा अनेक वचन होतो वी, वीचा मराठी अर्थ होतो आपण आम्ही. त्यानंतर थर्ड पर्सन सिंग्युलर प्रोनाऊन्स आहे ही म्हणजे तो, शी, शी म्हणजे ती आणि इट म्हणजे ते.
त्याचबरोबर थर्ड पर्सन प्लुरल प्रोनाऊन्स आहे दे, त्याचा अर्थ होतो मराठीत ते, त्या, ती. Am, is, are हे टू बीचे रूप आहेत. इंग्रजीत त्याला हेल्पिंग वर्ड वर्ब किंवा लिंकिंग व्हर्ब असेही म्हणतात. मराठीत सहाय्यकारी क्रियापद. बघा विद्यार्थी मित्रांनो, am is आरचा उपयोग करताना आय नंतर कधीही ॲम वापरतात हे आपण लक्षात ठेवावे. त्यानंतर यू यू एकवचनी असेल किंवा अनेकवचनी असेल, यू नंतर कधीही आरच वापरतात हे आपण लक्षात ठेवावे. त्याचबरोबर ही, शी, इट तृतीय पुरुषी एकवचनी कर्ता यामध्ये इज हेच सहाय्यकारी क्रियापद वाप वापरतात. त्याचबरोबर ही, शी, इट यांचा अनेक वचन होतो दे, दे नंतर कधीही आरच वापरतात. तर am is are हे काय आहे? तर टू बीचे रूप आहे. ॲमचा अर्थ आहे आहे, चा अर्थ आहे आहे. बघा, फक्त आय नंतर ॲम वापरायचा आणि ही, शी, इट तृतीय पुरुषी एकवचनी कर्त्यानंतर इज वापरायचा. दोन्हीचा अर्थ एकच आहे. वर्तमान काळात सहाय्यकारी क्रियापद हेल्पिंग व्हर्ब म्हणून याचा वापर केला जातो. आणि आर हे कधीही अनेकवचनी कर्ता म्हणजेच we, you आणि दे याच्यानंतर आर वापरतात. आरचा आर आरचा अर्थ होत होतो आहोत हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण am is are वापरून कोण काय आहे ही वाक्यरचना समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी सोपे शब्द कशा पद्धतीने वाचतात याची माहिती समजून घेत आहोत. शब्द सोप्या पद्धतीने कसे वाचन करावे याची माहिती समजून घेत आहोत. बघा, इथं गेम हे नाव कसं, यामध्ये कधीही लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, जी म्हणजे आपण ग शिकलेलो आहोत, जी म्हणजे ग आणि य यम म्हणजे म शिकलेलो आहोत. मग या ठिकाणी हा जो ए फॉर ॲपल, हा ए फॉर ॲपल त्याचा कधीही साऊंड ए करायचा आहे, ए वाचायचा आहे. मग आपण ग ला ए, ए म्हणजे वर एक मात्रा हे आपण शिकलेलो आहोत. मग ग ला ए, ग ला वर एक मात्रा गे आणि यमला म, गेम हे नाव वाचायचं आहे. मग ईचं काय करायचं? ई विसरायचं आहे, ईचं वाचन करायचा नाही आहे. एचा स ए फॉर ॲपलचा साऊंड ए एडक्याचा करायचा आहे. अशा पद्धतीने गेम हे तुमच्या पान नंबर एकवीसवर हा शब्द आलेला आहे आणि त्याचं सोप्या पद्धतीने कसं वाचन करायचं आहे याची माहिती आपण समजून घेत आहोत. त्याचबरोबर दुसरा शब्द आहे मेल. बघा, यमचा उच्चार झाला म आणि एलचा उच्चार झाला ल. मग आपल्या ठरलेल्या पद्धतीप्रमाणे ए फॉर ॲपलचा साऊंड होतोय ए, मग मला ए, ए म्हणजे वर एक मात्रा, मला ए वर एक मात्रा, नाव झालं मे आणि एल आहे ल, मेल. मग ईचं काय करायचं? ई हा विसरायचा आहे, ई हा खोडायचा आहे, त्याचं उच्चारण करायचं नाही. पुढचा शब्द आहे लेक. बघा, एल आहे ल लसूण, ल लसूण आणि केला आहे क. ए फॉर ॲपलचा उच्चार झाला, साऊंड झाला ए, ल ला ए, ए म्हणजे वर एक मात्रा, ले क ने संपणारे शब्द. तर आपण एक लिस्ट बनवायला पाहिजे, इने बन संपणारे शब्द कोणते आहेत. मग आपण या मेथडने वाचूया. G A M E game, mail, wake, lake, gate, cave, bake, wave आणि मेड. अशा पद्धतीने आपल्याला ईचा उच्चार आपल्याला विसरायचा आहे आणि हा जो ए आहे प्रत्येक शब्दामधला याचा साऊंड ए करायचा आहे. ए एडक्याचा, ए एडक्याचा म्हणजे ए एडक्याचा म्हणजे वर एक मात्रा आणि ईला विसरायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ईने संपणारे शब्द सोप्या पद्धतीने वाचन करता येईल.
Thanks for watching this video.